चोवीसमध्ये लोकसभा निवडणुकीचं कितवं संस्करण आहे? काय विचारलं बघा, दोन हजार चोवीसमध्ये बघा लोकसभा निवडणुकीचं कितवं संस्करण आहे? तर मित्रांनो हे बघा अठरावं संस्करण आहे, लक्षात ठेवायचं बघा, अठरावे संस्करण आहे, आलं लक्षात. पुढचा प्रश्न आहे बघा, दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीसाठी टॅगलाईन काय असणार आहे? बघा जे काय टॅगलाईन आहे ते टॅगलाईन काय असणार आहे? तर चुनाव का पर्व देश का गर्व, हे काय बघायची टॅगलाईन आहे. अतिशय I am P प्रश्न आहे बघा. नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन काय बघा, अठरावी लोकसभा निवडणूक या ठिकाणी बघा किती सदस्य निवडण्यासाठी असणार आहे? तर पाचशे त्रेचाळीस सदस्य. किती बघा, पाचशे त्रेचाळीस सदस्य निवडण्यासाठी बघा हे असणार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधील लोकसभा निवडणुकी किती टप्प्यामध्ये असणार आहे? तर आपले जे काही महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसभा निवडणूक आहे मित्रांनो ही पाच टप्प्यामध्ये या ठिकाणी असणार आहे बघा, किती पाच टप्प्यांमध्ये असणार आहे. नेक्स्ट पहा, संसदेचं प्रथम सभागृह कोणतं आहे? संसदेचं प्रथम सभागृह कोणतं आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, लोकसभा हे काय बघा या ठिकाणी संसदेचं प्रथम सभागृह आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, लोकसभा आणि राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचा अध्यक्ष टिंबटिंब असतात. तर कोण असतात मित्रांनो? लोकसभेचे सभापती हे आपलं बरोबर उत्तर आहे बघा. कोण? लोकसभेचे सभापती. लक्षात कलम एकशे आठ नुसार बघा याचं वर्णन करण्यात आलं आहे. कोण बोलवत असतं? तर राष्ट्रपती बोलवतात बघा. आत्तापर्यंत बघा तीन वेळा तीन वेळा अशा बैठका झालेल्या आहेत. याचा जो काही स्रोत आहे मित्रांनो तो ऑस्ट्रेलियाच्या संविधानामधून आपण घेतलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय राज्यघटनेमधील कलम एक्क्याऐंशी नुसार लोकसभेची जास्तीत जास्त सदस्य संख्या किती ठरवण्यात आलेली आहे? तर पाचशे बावन्न इतकी ठरवण्यात आलेली बघा. लक्षात ठेवायचं बघा. या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो, लोकसभेच्या रचनेची तरतूद कलम एक्क्याऐंशी मध्ये देण्यात आलेली आहे. त्यानुसार बघा लोकसभेची महत्तम सदस्य संख्या पाचशे बावन्न इतकी ठरवण्यात आलेली बघा. त्यापैकी पाचशे तीस सदस्य राज्यांचे, वीस सदस्य बघा केंद्रशासित प्रदेशांचे आणि दोन सदस्य बघा राष्ट्रपतीमार्फत अँग्लो इंडियन समाजामधून नामनिर्देशित केले जात असतात. मात्र बघा सध्या लोकसभेची सदस्य संख्या किती बघा पाचशे पंचेचाळीस आहे. त्यापैकी पाचशे तीस सदस्य राज्याचे असतात, तेरा केंद्रशासित प्रदेशांचे आणि दोन सदस्य बघा अँग्लो इंडियनमधून जी काही नामनिर्देशित करण्याची तरतूद या ठिकाणी बघा रद्द केली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, लोकसभेचा खासदार होण्यासाठी किमान वय किती पाहिजे? त्याचं करेक्ट आन्सर मित्रांनो वय हे पंचवीस वर्ष इतकं असणं गरजेचं आहे. पहा, राज्याचे लोकसभेमधील प्रतिनिधी प्रत्यक्षपणे प्रादेशिक मतदारसंघामधून सार्वत्रिक प्रौढ मतदान पद्धतीद्वारे निवडून दिले जातात आणि लोकसभेचे खासदार होण्यासाठी किमान वय मित्रांनो या ठिकाणी पंचवीस वर्ष असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रामधून लोकसभेवर निवडून जाणाऱ्या खासदाराची संख्या किती आहे? तर आपल्या महाराष्ट्रामधून बघा किती जाते, अठ्ठेचाळीस. ऑप्शन क्रमांक दोन आपले करेक्ट आन्सर होईल. आणि हे पण लक्षात ठेवा, लोकसभेची महत्तम सदस्य संख्या पाचशे बावन्न इतकी ठरवण्यात आलेली आहे. मात्र लोकसभेची सध्याची किती आहे? पाचशे पंचेचाळीस इतकी बघा. पाचशे पंचेचाळीस पैकी आपल्या महाराष्ट्रामधून अठ्ठेचाळीस या ठिकाणी बघा खासदार असणार आहेत. नेक्स्ट बघा, विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी सलग कितव्यांदा निवडणूक लढवणार आहेत?
तर तिसऱ्यांदा मित्रांनो या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर होईल. कितव्यांदा? तिसऱ्यांदा. कोणत्या राज्यामध्ये दोन वेळेस निवडणुका होणार आहेत? तर करेक्ट आन्सर आहे मित्रांनो याचं ऑप्शन क्रमांक एक मणिपूर. लक्षात ठेवायचं आहे मणिपूर. पुढचा प्रश्न मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती नोंदणीकृत मतदार सहभागी होणार आहेत? तर किती मतदान होणार आहे मित्रांनो? तर सत्त्याण्णव कोटी या ठिकाणी मतदान होणार आहे. किती? सत्त्याण्णव कोटी. लक्षात ठेवायचं मित्रांनो, इतकं मतदान होणार आहे संपूर्ण भारतामधून. आलं लक्षात? पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती नोंदणीकृत पुरुष मतदार सहभागी होणार आहेत? फक्त पुरुष, तर एकोणपन्नास पॉईंट सात कोटी या ठिकाणी पुरुष मित्रांनो असणार आहेत. पहा लक्षात ठेवायचं, दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती असणार आहेत? एकोणपन्नास पॉईंट सात कोटी. पुढचा प्रश्न मित्रांनो, मतदार आणि चाळीस टक्के बेंचमार्क अपंगत्व असलेले अपंग व्यक्ती घरून मतदान करू शकतात. तर किती मित्रांनो याच या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी किती? पंच्याऐंशी. तंत्रज्ञानाचा लाभ घेत किती ॲप्स सिस्टम विकसित करण्यात आलेले आहेत? तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए सत्तावीस. किती बघा, सत्तावीस इतकी आहेत. नेक्स्ट पहा, भारतामधील वर्तमानमधील मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर वर्तमानमध्ये मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? ऑप्शन क्रमांक बी राजू कुमार. लक्षात ठेवायचं बघा हे आहेत. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओची पी डी एफ पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही पी डी एफ घेऊ शकता. या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि असे चालू घडामोडी जी केचे व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी असे नोटिफिकेशन येत जातील. कोणत्या राज्यामध्ये एकूण मतदारसंघ सर्वात जास्त आहे? राज्य विचारलं आपल्याला, तर उत्तर प्रदेशमध्ये मित्रांनो सर्वात जास्त या ठिकाणी मतदारसंघ आहे, लक्षात ठेवा उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न मित्रांनो, सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ केव्हा संपणार आहे? तर लक्षात ठेवा सोळा जूनला मित्रांनो या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या निवडणुका भारतीय निवडणूक आयोगाद्वारे आयोजित केल्या जात असतात? तर बघा या ठिकाणी मित्रांनो कोणकोणत्या निवडणुका आहेत? लोकसभा, राज्यसभा, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, विधानसभा. तर बघा मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी वरीलपैकी सर्व हे आपलं बरोबर उत्तर आहे बघा. पुढचा प्रश्न मित्रांनो, संविधानाचं कलम तीनशे चोवीस काय? तर संविधानाचं कलम तीनशे चोवीसमध्ये अशी तरतूद आहे की राज्य विधानसभा भारताच्या राष्ट्र भारताच्या राष्ट्रपतीचे कार्यालय आणि भारताच्या उपराष्ट्रपतीच्या कार्यालयाच्या निवडणुकीची देखरेख, दिशा आणि नियंत्रण यांचे अधिकार निवडणूक आयोगाकडे असणार आहेत. निवडणूक आयोग कलम तीनशे चोवीसनुसार घटनेच्या अधिकारीखाली अधिकाराखाली बघा काम करत असतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना केव्हा झालेली? तर भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना एकोणीसशे पन्नासला झालेली. ऑप्शन क्रमांक डी एकोणीसशे पन्नासला भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे.
पहिल्यांदा आयोगावर दोन अतिरिक्त आयुक्तांची नियुक्ती करण्यात आली, तर कोणत्या वर्षी करण्यात आली होती मित्रांनो? तर एकोणीसशे एकोणनव्वदलाही करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, निवडणूक आयुक्तांचा कार्यकाळ हा भारतीय संविधानामध्ये किती आहे? तर या, या ठिकाणी मित्रांनो विहित केलेला नाही बघा. निवडणूक आयुक्तांचा जो काही कार्यकाळ आहे मित्रांनो हा संविधानाने विहित केलेला नाही. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणूक आयोगाच्या कायद्यानुसार मुख्य निवडणूक आयुक्त आयुक्त किंवा निवडणूक आयुक्त सहा वर्षाच्या कालावधीसाठी किंवा पासष्ट वर्ष वयापर्यंत आपल्या पदावर राहू शकतात बघा. त्यानुसार या ठिकाणी कार्यकाळ असणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, किती राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीसोबतच राज्यांच्या विधानसभा निवडणुका सुद्धा असणार आहेत? म्हणजे लोकसभा बरोबर राज्यसभा सुद्धा होणार आहेत. तर याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक डी, चार राज्य असे असणार आहेत मित्रांनो, लोकसभेबरोबरच त्यांच्या विधानसभा निवडणुका सुद्धा या ठिकाणी पार पाडणार आहेत. आणि मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आता खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना केव्हा झाली याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि याचं उत्तर टाईप करा मित्रांनो. आणि टेलिग्राम नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपच्या सुद्धा लिंका दिलेल्या आहेत, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की जॉईन करून घ्या. रौलेट ॲक्ट या काळ्या कायद्याविरुद्ध महात्मा गांधी यांनी कोणत्या दिवशी हरताळ पाळण्याचं आवाहन केलं होतं? तर मित्रांनो महात्मा गांधी यांनी सहा एप्रिल एकोणीसशे एकोणीस, लक्षात ठेवा, सहा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला या ठिकाणी करण्यात आलं होतं. रौलेट कायदा बघा, या कायद्यानुसार इंग्रज काय करत होते, कोणत्या पण ठिकाणी झडती घेऊ शकत होते, कोणालाही विचार न करता अटक करू शकत होते, बरोबर आहे की नाही? ज्याच्यावर संशय येईल त्याच्यावर अटक करायची. परंतु गांधीजींनी काय केलं, सहा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला या दिवशी देशभर हरताळ म्हणजे आंदोलन करण्याचं जे काय आव्हान ते केलं होतं. महात्मा गांधी आणि सरोजिनी नायडू यांनी बघा मुंबईमध्ये सत्याग्रहाचं नेतृत्व सुद्धा केलं होतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, चौकशीशिवाय कोणालाही कार कारागृहामध्ये डांबण्याचा अधिकार सरकारला कोणत्या कायद्यामुळे मिळाले होते? तर मित्रांनो कोणता कायदा होता? रौलेट कायद्यामुळे मिळाले होते. लक्षात ठेवायचे, रौलेट कायदा, बरोबर. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या गोलमेज परिषदेला महात्मा गांधी राष्ट्रसभेचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते? कोणती गोलमेज परिषद होती? तर दुसरी गोलमेज परिषद होती. लक्षात ठेवा, दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये महात्मा गांधी उपस्थित होते आणि तीनही गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उपस्थित होते, तीनही गोलमेज परिषदेमध्ये. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? तर राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या बघा ॲनी बेझंट. इथं बघा ऑप्शन क्रमांक तीन आहे, ॲनी बेझंट ह्या बघा राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या. एकोणीसशे सतरामध्ये, कधी? एकोणीसशे सतरामध्ये पहा कोलकाता या ठिकाणी झालेल्या अधिवेशनाच्या अध्यक्ष म्हणून पहिल्या महिला अध्यक्ष ॲनी बेझंट होत्या बघा. आणि राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष होत्या सरोजिनी नायडू. लक्षात ठेवा, सरोजिनी नायडू. एकोणीसशे पंचवीसमध्ये कानपूरला हे अधिवेशन झालं होतं.
पुढचा प्रश्न मित्रांनो, सन एकोणीसशे छत्तीस साली राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाले होते? तर एकोणीसशे छत्तीसमध्ये मित्रांनो जे काय राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन आहे हे ऑप्शन क्रमांक तीन फैजपूर या ठिकाणी झालं होतं. लक्षात ठेवा, फैजपूर. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं पन्नासावं अधिवेशन आणि सत्तावीस बघा पन्नासावे अधिवेशन सत्तावीस आणि अठ्ठावीस बघा सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे छत्तीसला करण्यात आलं होतं. लक्षात ठेवा, कुठे झालं होतं? बॉम्बे प्रेसिडेन्सी महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यामधील यावल तालुक्याच्या सीमेवर फैजपूर या गावामध्ये झालं होतं. लक्षात ठेवा. आणि पन्नासाव्या लक्षात ठेवा पन्नासाव्या अधिवेशनाचे अध्यक्ष जवाहरलाल नेहरू होते. कोण होते? जवाहरलाल नेहरू हे होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर अठराशे पंच्याऐंशीमध्ये. लक्षात ठेवा, अठराशे पंच्याऐंशीमध्ये राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती. लक्षात ठेवा, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती. तर अठ्ठावीस डिसेंबर, लक्षात ठेवा सगळ्यांनी, अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीला बघा राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती. मुंबईच्या तेजपाल संस्कृत पाठशाळेमध्ये संपूर्ण देशामधील बहात्तर प्रतिनिधींनी एकत्र येऊन अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणजेच राष्ट्रीय सभेची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, महात्मा गांधी यांनी खेडा सत्याग्रह कोणाच्या पाठिंब्यासाठी केला होता? महात्मा गांधी यांनी जो काही खेडा सत्याग्रह हा कोणाच्या पाठिंब्यासाठी केला होता? तर शेतकऱ्यांसाठी. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल, शेतकऱ्यांसाठी होता. बघा, भारतीय स्वातंत्र्य चळवळीमधील खेडा जिल्ह्यातील जो काही गुजरात गुजरात खेडा जिल्हा कुठे आहे बघा गुजरातमध्ये, या ठिकाणी शेतकऱ्यांचं एक वैशिष्ट्यपूर्ण आंदोलन होतं. महात्मा गांधी आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली बघा शेतकऱ्यांनी जे काही अन्याय सारा वसुलीच्या विरोधामध्ये केलेलं एक सामूहिक बघा सामूहिक आंदोलन होतं आणि याला खेडा सत्याग्रह म्हणून सुद्धा ओळखलं जातं. लक्षात ठेवा, खेडा सत्याग्रह. मित्रांनो, तुम्हाला जर शिकवलेलं आवडत असेल तर व्हिडिओ नक्कीच एक लाईक करा. जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी कोणत्या कमिशनने केली होती? काय प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी कोणत्या कमिशनने केली होती? तर राईट आन्सर आहे मित्रांनो याचं हंटर कमिशन. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आहे, हंटर कमिशनने केली होती. तर मित्रांनो, जालियनवाला बाग हत्याकांड ज्याला अमृतसर हत्याकांड असं म्हणून सुद्धा ओळखलं जातं, तर तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी, कधी तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी पंजाबमधील जालियनवाला बाग या ठिकाणी घडलं होतं. त्या ठिकाणी बघा बैसाखीचा सण साजरा करण्यासाठी आणि सैफुद्दीन किचलू आणि डॉक्टर सत्यपाल या दोन नेत्यांच्या अटकेच्या निषेधार्थ जालियनवाला बाग या ठिकाणी बघा लोक जमले होते. आणि त्या ठिकाणी कोण होता बघा, जनरल डायर होता. त्याने बघा आपल्या सैन्यासह बागेतून बाहेर पडण्याची सर्व मार्ग बंद केले होते आणि अंधाधुंद फायरिंग केली होती बघा.
आणि यासाठी हंटर कमिशन नेमलं होतं. लक्षात ठेवा, जालियनवाला बाग गोळीबाराच्या चौकशीसाठी सरकारने एक चौकशी समिती समिती स्थापन केली होती आणि त्याचे जे काही अध्यक्ष होते लॉर्ड विल्यम हंटर. बघा यांच्या नावावरून बघा ही समिती हंटर कमिशन म्हणून ओळखली जाते. पुढचा प्रश्न बघा, भारताच्या घटनात्मक विकासामधील एकोणीसशे एकोणीसच्या सुधारणा कायद्याला टिंबटिंब म्हणतात. एकोणीसशे एकोणीसच्या सुधारणा कायद्याला टिंबटिंब म्हणतात. तर काय म्हणतात मित्रांनो? ऑप्शन क्रमांक ए मॉन्टेस्क्यू चेम्सफर्ड कायदा. काय म्हणतात? मॉन्टेस्क्यू चेम्सफर्ड कायदा असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, भारत सरकार कायदा एकोणीसशे एकोणीस, भारत सरकार कायदा एकोणीस एकोणीस, भारत सरकार कायदा एकोणीस एकोणीस हा बघा काउन्सिल्स ॲक्ट आणि याला मॉन्ट मॉन्टेस्क्यू चेम्सफर्ड सुधारणा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, सायमन कमिशन भारतामध्ये कधी आलं होतं? सांगा, सायमन कमिशन भारतामध्ये कधी आलं होतं? तर एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये. कधी आलं होतं बघा, एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये सायमन कमिशन हे भारतामध्ये आलं होतं, बरोबर. इंडियन स्टॅट्युटरी कमिशन याला सायमन कमिशन हा एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये ब्रिटिश भारताच्या वसाहतीला घटनात्मक सुधारणा राबवण्याच्या दृष्टीने पूर्व अभ्यास करायला पाठवलेल्या सात ब्रिटिश सदस्यांचा हा एक आयोग होता मित्रांनो, आणि याच्यामध्ये एक सुद्धा भारतीय नव्हता. पुढचा प्रश्न मित्रांनो, जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ सर ही पदवी कोणी परत केली होती? तर जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून सर ही जी काही पदवी रवींद्रनाथ टागोर यांनी बघा परत केली होती. ऑप्शन क्रमांक एक रवींद्रनाथ टागोर. बघा भारतामध्ये या हत्याकांडाचा तीव्र विरोध आणि तीव्र प्रतिक्रिया सुद्धा उमटल्या होत्या. नोबेल पारितोषिक विजेते रवींद्रनाथ टागोर यांनी बघा त्यांना जी काही इंग्रजांनी दिलेली सर पदवी होती ही परत रिटर्न करून टाकली. बघा या हत्याकांडाचा बदला घेण्यासाठी अनेक क्रांतिकारक तयार सुद्धा झाली होती. पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधीजी यांचं वर्णन एका माणसाचे सैन्य म्हणजे वन मॅन आर्मी असं कुणी संबोधलं होतं? तर लॉर्ड माउंट बॅटनने बघा या ठिकाणी महात्मा गांधीला असं संबोधलं होतं. महात्मा गांधी यांचं वर्णन लॉर्ड माउंट बॅटन यांनी बघा वन मॅन आर्मी असं केलं होतं. त्यावेळी बघा गांधी म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजे भारत असं समजलं जात होतं. मित्रांनो पुढचा प्रश्न आहे बघा, चौरी चौरा या ठिकाणी घटनेमध्ये महाराष्ट्र महात्मा गांधींनी फेब्रुवारी एकोणीसशे बावीसमध्ये असहकार चळवळ स्थगित केली. ते चौरी चौरा हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? चौरी चौरा हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये? तर उत्तर प्रदेशमध्ये बघा ते चौरी चौरा हे ठिकाणी, लक्षात ठेवा उत्तर प्रदेश. चौरी चौरा हे भारताच्या उत्तर प्रदेश राज्यामधील गोरखपूर शहराजवळचे एक गाव आहे बघा. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामधील असहकार बघा असहकार आंदोलनादरम्यान इसवी सन एकोणीसशे बावीसमध्ये एकोणीसशे बावीसमध्ये ह्या गावामध्ये आंदोलकांनी काय केलं होतं, पोलीस ठाण्याला लावलेल्या आगीमध्ये बावीस पोलीस बघा या ठिकाणी ठार झाले होते, बरोबर. आणि या घटनेच्या आंदोलनाला हिंसेचं जे काही गालबोट आहे ते लागलं होतं, त्यामुळे महात्मा गांधी यांनी आपलं असहकार आंदोलन मागं घेण्याची घोषणा केली होती.
पुढचा प्रश्न मित्रांनो, महात्मा गांधी यांनी केलेल्या सत्याग्रहाचा पहिला प्रयोग कोणता होता? तर महात्मा गांधी यांनी केलेल्या सत्याग्रहाचा पहिला प्रयोग होता चंपारण सत्याग्रह. लक्षात ठेवा, चंपारण सत्याग्रह. मित्रांनो, हा जो काही लढा आहे हा बिहारमधील चंपारण्य जिल्ह्यामध्ये निळ उत्पादक निळ उत्पादक जे काही शेतकरी आहे त्यांच्या मागण्यांसाठी महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली बघा ब्रिटिशांविरुद्ध केलेलं आंदोलन होतं आणि गांधीजीचे भारतातील पहिलंच आंदोलन होतं आणि या मिळालेल्या यशाने त्यांनी देशपातळीवर आपलं नेतृत्व काय केलं होतं, प्रस्थापित केलं होतं. कोणी? महात्मा गांधी यांनी. पुढचा प्रश्न मित्रांनो, इतिहासामध्ये विशेष महत्त्व असलेलं जालियनवाला बाग हत्याकांड कुठं आहे? तर हे अमृतसरमध्ये बघा, लक्षात ठेवा, जालियनवाला बाग कुठे आहे? अमृतसर या ठिकाणी स्थित आहे, हे पण लक्षात ठेवा. पंजाब राज्यामधील अमृतसर शहराचा एक भाग आहे आणि कधी झालं होतं? अठरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस. लक्षात ठेवा, अठरा एप्रिल एकोणीसशे एकोणीसमध्ये हे जालियनवाला बाग हत्याकांड झालं होतं, बरोबर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महात्मा गांधीजीच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी एकोणीसशे अठरामध्ये साराबंदी चळवळ कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू केली होती? साराबंदी चळवळ सांगा पटकन, कमेंट करायचा मित्रांनो, ज्याचं उत्तर येत असेल त्याचं कमेंट बॉक्समध्ये टाईप टाईप करायचं आहे. तर खेडा, लक्षात ठेवायचं आहे, खेडा. महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे अठरामध्ये बघा साराबंदी चळवळ खेडा या ठिकाणी चालू झाली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, महात्मा गांधी यांचा चंपारण्य सत्याग्रह कशाच्या बाबतीत होता? तर भारतीय शेतकऱ्यांना निळ पिकासाठी जे काही पीक आहे ती सक्ती म्हणून, लक्षात ठेवा, सक्ती म्हणून. बघा चंपारण्य लढा हा बिहारमधील चंपारण जिल्ह्यातील निळ उत्पादक शेतकऱ्यांच्या मागणीसाठी बघा महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली ब्रिटिशांविरुद्ध केलेले एक आंदोलन होतं, हे पण लक्षात ठेवा. आणि गांधीजीचं हे पहिलंच आंदोलन होतं, त्यामध्ये त्यांना देश पातळीवर आपलं नेतृत्व प्रस्थापित करण्याची या ठिकाणी बघा हे आंदोलन सक्सेसफुल झालं, त्यामुळे त्यांनी पूर्ण देशामध्ये आंदोलन करण्याचा या ठिकाणी निश्चय केला होता. म्हणजेच त्या ठिकाणी बघा त्यांनी देश पातळीवर आपलं नेतृत्व प्रस्थापित केलं महात्मा गांधी यांनी. पुढचा प्रश्न आहे बघा, पुणे करार कोणामध्ये झाला? तर मित्रांनो पुणे करार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये पुणे करार झाला होता. बघा पुणे करार हा बघा चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस कधी झाला? चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसमध्ये बघा पुणे करार झाला होता. लक्षात ठेवायचं आहे, चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला झाला होता. दलितांना बघा स्वतंत्र मतदारसंघाऐवजी सर्व प्रांतामध्ये सर्वसाधारण मतदारसंघामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जागा द्याव्यात यासाठी बघा यामध्ये मुख्य मुद्दे होता. त्याच्यावर बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच पंडित मदन मोहन मालवीय, मुकुंद रामराव जयकर आणि सी राजगोपालाचारी यांच्या सह्या होत्या.